डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. राहुरी हद्दीतील नगर मनमाड महामार्गावर असलेल्या त्या 2 हॉटेलमध्ये गोवंशीय जातीचं शिजलेलं मांस मिळून आलंय. तर हा धक्कादायक प्रकार हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे 15 जूनला रात्रीच्या सुमारास उघडकीस आलाय. राहुरी पोलीस ठाण्यामध्ये 15 जूनला रात्री 11च्या सुमारास डायल 112च्या MDTवर एक कॉल आला. नगर मनमाड महामार्गावरील गुहा शिवारातील हॉटेल राणी मेवात आणि हॉटेल मेवात येथे गोवंशीय जातीचं मांस विकलं जात असल्याची माहिती या कॉलद्वारे पोलिसांना प्राप्त झाली. माहिती मिळताच police Naik Pravin Ashok Bagul, head constable Shelke, चालक प्रवीण आहिरे, कॉन्स्टेबल अंकुश भोसले यांनी 2 पंचांना सोबत घेऊन हॉटेल मेवात येथे छापा टाकला. त्यावेळी हॉटेलच्या किचनमध्ये मोहम्मद अली मोहम्मद सहून हा पातेल्यातून शिजवलेलं मांस बाहेर काढताना मिळून आला. चौकशी केली असता त्यानं ते गोवंशीय मांस असल्याचं कबूल केलंय. पोलिसांनी घटनास्थळी अंदाजे 20 किलोग्रॅम वजनाचं 3000 रुपये किमतीचं गोमांस जप्त केलंय. तर हॉटेल मेवात येथेही तपासणी केली असता तिथे अंदाजे 25 किलोग्रॅम वजनाचं 3750 रुपये किमतीचं गोमांस मिळून आलंय, जे मोहम्मद अली मोहम्मद सहून याचंच असल्याचं त्यानं सांगितलंय. जप्त केलेल्या मांसाचे नमुने रासायनिक तपासणीसाठी बाजूला काढून सील केले गेलेत, तर उर्वरित मांस जागेवरच नष्ट केलं गेलंय. या प्रकरणी पोलीस नाईक प्रवीण अशोक बागुल यांच्या फिर्यादीनुसार राहुरी पोलीस ठाण्यामध्ये हॉटेल मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्यामध्ये एकूण 6750 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करतायत. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.